रतनगड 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 वरून आलोय. आम्ही व्हिडिओ बंद करून टाकला तिकडे, पण आता घरी पोहोचलोय आणि आता आपल्याला जाणून घ्यायचंय की कोणाला कोणाला काय काय रतनगडाविषयी वाटलं. तर सुरुवात नाही, सुरुवात आपल्याला करायची आहे. आपण गेलोय फक्त रतनगडला एका माणसासाठी, एका माणसाच्या हट्टापायी, एका माणसाच्या जिद्दीपायी, ते म्हणजे पियुष भाऊचा. तर सगळ्यात पहिले मला पियुष भाऊची ऐकायचंय काय म्हणणं आहे. पियुष भाऊ, एकदा आम्हाला सांगा.
रतनगड म्हणजे सर्वात भारी गड आहे. आम्हाला जाताना म्हणजे ढगाचं वा- ढगाळ वातावरण, पाऊस रिमझिम पडणारा. हा, आणि रोनक भाऊ रोनक भाऊ पूर्ण गममध्ये गेलेले होते. त्यांच्या जी एक्स गर्लफ्रेंड होती त्यांची भरपूर आठवण येत होती त्यांना. ते रतनगडहून खाली उडी मारता मारता राहिले. खोटं नाही बोलणार, इथे दहा जण पाहणारे. आणि खरं एक नंबर माहोल होता. र- रतनगड म्हणजे एक नंबर. पण येता येता मी पडलो दोन चार वेळेस. हं, ओके.
बर बर रे
दोन चार वेळेस, दोन चार वेळेस पडला.
खरं बोल, खरं बोल, किती वेळा पडला तू? दहा वेळेस, दहा वेळेस, पंधरा वेळेस.
बरं, पाय पाय वगैरे दुखताय का?
मी तुझ्यासोबत.
पाय वगैरे भरपूर दुखत आहे. उद्या हरिश्चंद्रगड पण मी नक्की करणार, नक्की करणार.
नक्की करणार ना? बाकी रिस्क वगैरे कशी ती?
रिस्क वगैरे भरपूर आहे, पण पाऊस पडल्यावर आपण जाऊ नये.
आता कसं वाटतंय?
गार गार
गार वाटतंय अजून माणसाला, माणसाची हाऊस फिटली नाही अजून, याचा अर्थ अजून हरिश्चंद्रगडला जायचंय आहे की
जाणार. हरिश्चंद्रगड उद्या करणार, करणार.
उद्या करणार म्हणणं आहे. त्याच्यानंतर आपण जाणून घेऊयात
गणेश भाऊ
आता सगळ्यात जास्त दुखणार मला.
सगळ्यात जास्त ज्यांचं दुखतंय, ज्यांचं दुःख मला सगळ्यांना पावलं, त्यांना सगळ्यांनी घोषणा देव देव त्यांना वरती चढवलं आणि झोपेतून उठून पण असं बसवणं चाललंय की बाबा काय विचार करू नका तुम्ही. तर तुम्हाला काय वाटतं रतनगडाविषयी? आता तुम्ही तुमचं वजन वगैरे आपण सगळ्या गोष्टी बघितल्या, आपण घोषणा देव देव तुम्हाला बळजबरी वरती चढिलं, तुम्हाला त्या कशाच्या गोळ्या खाऊ घातल्या, कशाच बरोबर आपण त्या सगळ्याच्या संत्री गोळी खाऊ घातल्या आणि तरी पण तुम्हाला चढिलं आणि तुम्ही पण नंतर जोशमध्ये येऊन तुमची पावर वेगवेगळ्या प्रकारे एकत्र करून वरती चढले.
संत्र्याचा
तर आता सांगा मला तुम्हाला पूर्ण रतनगडाविषयी अनुभव कसा आहे?
तुमचा अनुभव कसा होता?
हे आमचे मोठे बंधू गणेश भाऊ बोरसे.
येस,
रतनगडाचा अनुभव आमचा चांगला होता. बस त्या गडाची माहिती घेण्यामध्ये आमची चूक झाली होती की बाबा की चढण्यामध्ये हा गड कसा आहे, काय आहे. तर शक्यतो तुम्ही काही गड किल्ल्यांवर जात असाल ना, तर परिपूर्ण माहिती माहिती घेत जा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅकिंगमध्ये काही अडचण नाही. त्याच्या अगोदर तुम्ही त्या बाकी गोष्टी ज्या आहे ना त्या प्लॅनिंगनुसार करत जाईल.
टायमिंग.
आणि शक्यतो गड गडकोट चढण्यासाठीच आहे ना तुम्ही सकाळचा प्लॅनिंग फिक्स करत जा, जेणेकरून काय आहे सेकंड हाफमध्ये जाण्यामध्ये आणि येण्यामध्ये जो टाईम काउंट होतो नंतर तुमची परेशानी होते. लेट इव्हिनिंग टाईममध्ये काय होतं, काही दिसत नाही अंधारामध्ये. प्लसमध्ये मॅप मॅपच्या भरोश्यावर हा गड किल्ले चढूच नका तुम्ही. एक प्रॉपर एक गाईड लावत जा. गड लावल्यानंतर ग गाईड लावल्यानंतर तो प्रॉपरली तुम्हाला तो त्याची माहिती देऊन तुम्हाला तो पोहोचत जाईल तिथपर्यंत.
बरोबर बरोबर. बाकी पायांचे हाल काय म्हणता आपले मग आता?
पायांच्याला असं म्हणतंय की माझ्या वाट्या थोड्या सरकलेल्या आहे, आता डॉक्टरकडे जाऊन मी थोडा नाही वाट्या.
वाटे, वाटे, वाटे.
शुभ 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 शुभ.
हा.
माझ्या वाट्यामध्ये लोड पडलाय, थोडं ग्रीस घासलं त्याच्यातलं, उद्या भरतो मी थोडा रेस्ट करून. कृपया मला दोन शब्द बोलतो.
नाही, अजून दोन शब्द ऐकू द्या आम्हाला तुमचे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता वाट्या घासल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, बरोबर आहे. पण ज्या प्रकारे आपण त्या पायऱ्यांवरती चढलो, नंतर पायऱ्यावरून खाली बघितलं आपण, दरी दिसली आपल्याला जे ज्या प्रकारची, तेव्हा कसं वाटलं तुम्हाला?
नाही दे, मला दरी नाही दिसली, मला स्वर्ग दिसला. नाही नाही स्वर्ग नाही, नाही स्वर्ग बहुतेक
नाही नाही माझ्या भावाचे पुण्य खूप आहेत, त्याच्यामुळे त्याला स्वर्ग दिसला.
मला स्वर्ग दिसला, पण थोडाफार काही हुकूम चुकून झालेल्या अशा गोष्टी तर नरक बी दिसायला काही वेळ लागला नसता मला.
<laughs>
हा असा विषय म्हणायचे. हा साहजिक आहे, एक चूक फक्त हिमतीचा खेळ आहे.
इकडे मैत्रे
हिमतीचे सगळं हिमतीवर आहे. गडकोटावर जात असताना तुम्हाला प्रॉपरली हिमतीने चालचं, कारण तुमची एनर्जी जी आहे ना थोडी जपून ठेवत जा, जेणेकरून तुम्हाला गडकोटांवर जायला काही अडचण नाही येणार.
पाय चेपून गिपून घेतलेत
नाही पाय चेपायचे आता, थोडं झोप लागेल, होऊन जाईल व्यवस्थित.
त्या पायच्या
कोण चेपणार आहे तुझे पाय?
नाही आता मी नाही कोणाकडून चेपून घेत
तू कोणाला तरी म्हटलं होतं इथे कोणतरी बसेल होतं निळ्या टी शर्ट मध्ये.
ना, कोण कोणाचं नसतं भाऊ, आपण आपले पाय धुवून घ्या.
<laughs> दगा दिला तुम्हाला का?
दगा दिला तो, त्याला जर लई माणुसकी असती तर मला म्हटलं असता गणेश भाऊ झेंडू भाऊ म्हणतो चोळून देतो, मला काही चोळून दिली नाही त्याने.
असो,
हा हो
ओके, चला आराम करा.
तुम्ही करा आराम आता.
तुमचं कष्ट घेतल्याबद्दल तुम्हाला खूप खूप अभिनंदन. आता आपले सर्वांचे आवडते, जे मागच्या आपली एक रील सुप्रसिद्ध झाली होती, त्यातले मेन कारकिर्दीदार किरदार म्हणजे आपले अण्णा विशाल भाऊ राऊत.
हा गोंडस गोंडस. हा विशाल भाऊ, विशाल भाऊ, टाळ टाळ टाळ.
या या सर,
या टाळ्या, टाळ्या, या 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 क्या बात है, क्या बात है, क्या बात.
या.
सगळे का रे, सगळे येता का? हा विशाल सर बोला आता, तुम्हाला कसं वाटतं
आहे ना
कोणत्या किल्ल्यावर गेलो आपण आज?
रतन?
रतनगड? हा
आपण आज रतन रतनगडवर गेलो होतो भाऊ.
हा
विषय असा झाला, मग इथं काही इच्छा वर जायची नव्हती, पण आमचा एक माणूस आमच्या ट्रिपमध्ये आला ना, एक नवीन माणूस होता.
हा
त्याची एक इच्छा होती आपल्याला तिथं जायचं, पण आमची इच्छा नव्हती, आम्हाला घरी जायचं. घरी म्हणजे आम्हाला रूमवर यायचं होतं.
हा
पण आता आम्हाला एक गाईड भेटला. गाईड भेटल्यामुळे आम्हाला काय झालं, एक मन झालं, म्हणलं आता एकदा जाऊनच येऊ, बघू काय. पण जसं जसं वर जायला लागला तस तसं घरचे ध्यान यायला लागलं.
हा. <laughs>
इकडं पाहिलं, इकडं डोंगर, पाऊस, पाणी, त्या पायऱ्या पाहून तर मी पुरा भयान झालो. वर गेलो, बसत बसत गेलो, संत्रा गोळी खाल्ली. पण जेव्हा खाली बी उतरायला लागलो ना, पाऊस चालू. पण जसं जसं उशीर होत जाईल तस तशी फाटायला लागली.
हा. <laughs>
इकडं जाऊ, इकडं जाऊ, कधी खाली जातो, कधी खाली उतरू, असा विषय झाला.
हा.
पण खाली उतरलो ना चहा पिल्यानंतर, पण मग पाय काय आहे ते मला सध्या माहिती आहे बाया. मला मुताला बी जाता ना आणि कशालाच जाता ना, असे पाय झालेले माझे. बस भाई, मी एवढंच बोलतो मग.
बरं ते अंधाराचं अंधाराचं अंधारात कसं अंधारात डोंगर डांगराच्या मधून निघत होतो आपण, तेव्हा कसं वाटलं?
बाप मला वाटतं मी कधी खाली जाईन आणि कधी सुखरूप होईन असं मला वाटतं. माझा जीव मुठीत होता, मा
नाही, खाली जाऊन कधी चहा पिन असं.
जीव मुठीत घातला होता मी. बस एवढंच बोलतो मी.
बरं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
यानंतर आपण नाही संतोष सरचा रिव्ह्यू घेऊ, कारण की जसं पियुषची इच्छा होती ते संतोषची पण इच्छा होती की बुवा रतनगड एकदा जावा.
संतोषचं संतोषचं घेऊ.
आणि खास महत्वाची गोष्ट म्हणजे संतोष विषयी सांगायची म्हणजे अं, जो नाही पियुष विषयी नाही, संतोष विषयी सांगायची गोष्ट म्हणजे काय माहिती का, की संतोष हा स्लीपरवरती रतनगड चढून खाली उतरलेला आहे.
खूप मोठा एक्सपिरियन्स होता. सगळेजण शूज वगैरे घालून गेले ते, पण मी स्लीपरवर वरती चढलो होतो.
हा.
मेन मुद्दा, आम्ही चढल्या चढल्यापासून गरमी होऊ लागली आम्हाला. आम्ही चढल्यानंतर असा अंगातून घाम येऊ लागला, शर्ट काढून घेतलं, जॅकेट ठेवलं साईडला, जॅकेट वल्ल झालं, ते झालं, वरती चढलो आम्ही. म्हणलं काहीच नाही, पाच मिनिटात येऊन नाही. पाच मिनिटं म्हणता म्हणता तीन घंटे लागले आम्हाला. जसं जसं वरती गेलो तसं तसं पाऊस सुरू झाला, तसं अंगाचा असा काटा सुटला, असं चांगला असे काटे आले होते बेकार. जसं वरती गेलो आणि वरती पाहिलं असं, आणि पायऱ्या पाहिल्या डायरेक्ट नाईन्टी डिग्री. खाली जर पाहिलं ढगच, तर स्वर्ग खाली नुसतं असं नुसतं पाय घसरला की गेलोच. इतका बेकार अनुभव होता. त्याच्यानंतर खाली यायला लागलो आम्ही. खाली आता नाही पाहिलं, एक देवाचं दर्शन घेतलं, तिथं मत्स्य देवीचं मंदिर होतं. देवीचं मंदिर झालं ना, आम्ही खाली निघायला निघलो. खाली बी पाहिलं, खाली पाहिलं असं दर्शनच दिसलं आम्हाला डायरेक्ट. नुसतं आता खाली पाय टाकावं की नाही टाकावं याचं निश्चय नव्हतं. तर झाला अंधार. तसं करता करता अंधारामध्ये काही दिसेना नाही. आमचे पियुष भाऊ राठोड तर पंधरा वीस वेळेस तर तिथं घसरू घसरू पडलेच. इतके पडले की दोन जणांना दोन तीन जणांना सोबत घेऊन पडत होते, पण ते नाहीला ना हुकले ते, म्हणून ते एकटेच पडले.
अच्छा,
अजून बी त्यांचे कपडे बघता सगळं चिखलानं भरलेले.
बरोबर बरोबर.
असं करून आम्ही सगळं खाली आलो. वही पहिला आले आले आम्ही चहा घेतली. म्हणलं चहा दोन दोन कप तीन तीन कप चहा पिले आम्ही आणि आरामात आलो आम्ही दमा दमाना घरी.
दमा दमान घरी आले, बरोबर.
बट ठीक आहे, आपला हा थोडा बॅड एक्सपिरियन्स होता, पण अं, आपण जे दृश्य बघितलंय त्याच्याबद्दल तुम्हाला पॉझिटिव्ह कशा वाटल्या?
पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह भरपूर गोष्टी आहेत, असं कधी बघायला मिळणार नाही. तुम्ही एकदा अनुभवायला पाहिजे. एकदा तुमच्यात स्टॅमिना वगैरे असेल तर मस्त एकदा जाऊन या तुम्ही रतनगडला, तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच कळेल.
आणि
म्हणजे
अर्ध्या घंट्याचा नाही, साडेतीन तासाचा स्टॅमिना असला पाहिजे तुमचा चढायचा.
म्हणजे तीन तासाचा अ, अनुभव म्हणजे ट्रॅकिंगचा एक्सपिरियन्स असला पाहिजे ऍटलिस्ट थोडंसं ट्रॅकिंग वगैरे. आणि हो, पावसातच असेल तर ट्रॅकिंग शूज घालून जा. अजून कोणाचा आहे?
बरोबर. आता बरं, यानंतर बऱ्याचदा खूप कमी वेळा गड चढलेले किंवा बँकेला रिझाईन मारून आलेले जे आपले मेंबर आहे विश्वनाथ लासे. बरं, तुमचा परिचय आम्हाला द्या. ते व्हिडिओ मध्ये येत आहे का पूर्णपणे? येत आहे ना? या घ्या माईक आणि आम्हाला तुमचा पहिले परिचय सांगा तुमच्या शब्दांमध्ये.
ओके, नमस्कार, मी विश्वनाथ लहासे.
आ हे परिचय नाही, गाडीमध्ये जो परिचय सांगितला होता तुम्ही तो परिचय पाहिजे.
कुठला?
बुजी को आग कहते है वही वाला.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
हा हा हा
जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और मुझे विश्वनाथ कहते हैं.
आ अरे नाही नाही नाही, जसं असं पाहिजे जरा त्या दिवशी सारखं.
हा भैया, जमला ना?
हा नाही नाही, त्या दिवशी बोलत बुजी को आग कहते असं असं असं.
बा त्या दिवशी काही वेगळा विषय.
हा
जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और मुझे क्या बोलते हैं?
विश्वनाथ कहते.
विश्वनाथ कहते हैं.
हा चला, विश्वनाथचे आज का आज काय काय हवा निघली आम्हाला सांगा जरा आता मग.
सही. आता आता मी तुम्हाला पुढचा रिव्ह्यू सांगतो. माझ्या आयुष्यात मी फर्स्ट टाइम मी किल्ले वगैरे चढलोय, पण अ, मला रतनगड सारखा एवढा एक्सप्लोरिंग सारखा म्हणजे आतापर्यंत मी बघितलोच नाही, कुठे गेलोच नाही.
बस ना इकडून येऊन. इकडून बस.
माझ्या आयुष्यामध्ये लाईफमध्ये फर्स्ट टाइम असा मला अनुभवायला आलं आणि मला त्या गोष्टीचा आनंद आहे की मी तिथे गेलो, मी ते एक्सप्लोअर केलं. ज्या गोष्टी आपण बघायला पाहिजे त्या माझं म्हणणं आहे की तुम्ही एक वेळ अवश्य या, पण ज्याला दम्याचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, तर त्या लोकांनी थोडंसं इग्नोर करा आणि ज्याला ट्रॅकिंगमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी एक वेळ या रतनगडला नक्की भेट द्या. खूप खूप म्हणजे खूप भारी, तुम्ही तिथे हरवून जासाल, एवढा सुंदर नजारा आहे. प्रत्येक स्पॉटला तुम्हाला असे असे एक्सप्लोअर करायला भेटतात की ते आयुष्यात तुम्ही विचारही करू शकत नाही.
फक्त व्यवस्थित जा, नाही तर स्लिप झाले तर विसरूनच जा, हरवूनच जासान.
व्यवस्थित जा, स्वतः हा स्वतःच्या सेफ्टीवर जा, कारण की तिथे काही काही पॉइंट असे पण आहेत की जिथे थोडीशी तुमची एक चुकी तुम्हाला खूप महागात पडेल. म्हणजे चुकी झाली म्हणजे ती माफीच नाही, सरळ तुम्ही नरकात या स्वर्गात तुमच्या कर्मानुसार, तुम्ही स्वर्गात जायचं का नरकात जायचं ते तुमचे कर्म सांगतील, पण ते तुमच्यावरती डिपेंड आहे, असं आहे.
हा. बराबर बरोबर.
पण हा अजून एक एक्सपिरियन्स सांगायचा मला.
ओके ओके सांगा.
अं, आमच्या नाईन्टी डिग्रीच्या पायऱ्या होत्या, पहिले तर चढताना होत्या, तिच्या छातीपर्यंत इथपर्यंत अशी पायरी होती, अशी इथपर्यंत.
<laughs> माग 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 हा
तर त्या पायरीमध्ये आम्हाला असं धरून धरून चढावं लागलं.
बसा बसा खाली.
आणि आम्ही असं नंतर रिटर्न बघितलं, तर रिटर्न बघितल्यानंतर असा नजारा दिसत होता, असा नजारा दिसत होता की खाली जर चुकून पाय सटकला, खाली जर कोणी गेलं तर त्याला जाय कोणी उचलून आणाल पण कोणीच जाणार नाही, एवढा खाली तो जाईल, म्हणजे तो भेटल नाही भेटल काहीच नाही, अंदाजच नाही.
अंदाजात नाही. बर बर
एवढं खूप थरारक अनुभव होता.
त्यानंतर त्यानंतर हा त्यानंतर आम्ही गेलो, अ, उतरता उतरता आम्हाला झाली नाईट.
बरोबर. रतनगड.
रतनगडहून उतरता उतरता झाली आम्हाला अंधार पडला पूर्ण. आम्ही मोबाईलच्या टॉर्च घेऊन शोधत होतो, त्यात आम्हाला दिसला एक एवढा खेकडा. खेकडा कसा होता रवी सर?
हा मोठा होता, मोठा होता, चांगला मोठा, एवढा होता चांगला एवढा.
मोठा खेकडा होता काळ्या पाठीचा, आणि तो माझ्या पायावर येता मला चावता चावता मी थोडं वाचलो त्यामध्ये. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की नाईटला जर तुम्ही ट्रॅकिंग करसाल तर या गोष्टीपासून थोडं सांभाळून राहा आणि स्वतःच्या सेफ्टीवर जा. आणि आता पुढचं आता रवी सर बोलतील.
धन्यवाद तुमच्या अमूल्य वेळ दिल्याबद्दल आणि धन्यवाद तुमच्या अमूल्य अशा रिव्ह्यू बद्दल. त्यानंतर आपल्या सर्वांचे मनोरंजन करणारे, आपल्या सर्वांचे कर्तव्यदक्ष आणि प्रत्येक कामामध्ये आणि लाडके असणारे आणि प्रिय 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 महत्वाचं
लाडके लाडके विशाल भाऊ जोशी प्रिय.
विशाल भाऊचे शिष्य.
विशाल भाऊंचे शिष्य असं म्हणलं तरी चालतं, पियुष असं म्हणणं आहे. आपले रौनक भाऊ, रौनक भाऊ, रौनक भाऊ सेक्सी, एक दोन तीन चार रौनक भाऊ सेक्सी असे काहीतरी घोषणा दिल्या होत्या.
भाऊ भाऊ थोडं झोपेतून उठवा लागेल आता.
तर त्यांचे पण आपण आता मनोगत ऐकून घेऊयात, कारण की महत्वाची गोष्ट म्हणजे ते याच्या अगोदर पण जाऊन आले तरी पण आम्हाला सांगितलं नाही की किती रिस्की आहे आणि किती वेळ लागणार आहे आपल्याला, अंधार पडणार आहे, ते किती परेशान होऊ.
हा, एकदा एकदा तो डायलॉग होतो, एकदा एकदा तो डायलॉग होऊन जातो.
आता त्याबद्दल त्यांना सांगू. तुम्हाला आमची परेशान करायची होती की नव्हती?
हे सगळ्याला मी सांगणार नव्हतो, हे सगळं फक्त सरप्राईज होतं. कुठून चढायचं आणि कुठून उतरायचं सांगितलं तर मग लोक तिथंच पहिले ढुस म्हणजे कारमध्ये बसा आणि चला संभाजीनगरला. कसं आहे, आपण सांगितलं तर चुकी होईल, न सांगितलं तर वरती चढ. हे आमचे गणेश सर, चाललो मी घरी, चला घरी. काय फायदा मग रतनगड चढणार? म्हणजे माझी दुसरी टूर आहे, मी तरी चढलो तरी माझी हिंमत आहे. माझी छत अजून एकदा चढायची, मी उद्या पण चढेल, नाही उद्या नाही चढणार, पुढच्या वर्षी चढेल.
अजून एकदा चढायची.
बरोबर ना रे विषय?
बरोबर. आज पायाच हाल झालेत का?
बरोबर, नक्की बरोबर.
मला सगळं कुठं आनंद वाटलं माहिती आहे का? ते जे गाईड होतं, साथीदार होतं माझं, मी जे करत होतो ते माझ्यासोबत करत,
हाताला हात धरून चालत होते तुम्ही.
हाताला हात धरून करत होतो.
म्हणजे एक साथीदार झाला तुमच्या त्या ट्रिपमध्ये,
म्हणजे मी मला त्यांना मी सगळ्या गोष्टी सांगत होतो, मला दिसत नाही, हे करत नाही, ते चला मी घेऊन जातो. ते मला शेवटपर्यंत घेऊन गेला माहिती का,
हो बरोबर.
खूप सपोर्ट केला त्यांनी.
खूप सपोर्ट. आणि एक साथीदार आहे, मी बोलल्यावर लगेच पडत होतो. कोण आहे ते? पियुष राठोड.
पियुष सर खूप वेळेस पडले का?
ते पण आमचे त्याच्यामुळं आशिकीमुळे पडत होतो.
<laughs> काय म्हणला तो?
येस, त्याच्या आशिकीमुळे पडत होता तो.
अच्छा बरोबर.
हा, आठवण येत असेल म्हणून तो
आठवण येत असेल.
आठवण येत बर.
सारखं सारखं पडत होता. आणि दुकानदाराला म्हणतो मला असं क्रॉक द्या, म्हणजे मी म्हणजे टिकाव. ते उठलं
बरोबर.
हा, ते क्रॉक्सचे रिव्ह्यू
फेल झालं.
फेल झालं, क्रॉक्स
द्यायचं. एवढे माग क्रॉक्स घेतल्या.
मी काय म्हणतो, सगळ्यांनी व्हिजिट करा ग्रुप प्रमाणे, एक नंबर. मला हे दुसरे मेंबर असे दुसरं फ्रेंड सर्कल भेटले, मी सकाळ म्हणजे मस्त enjoy केलं. असं काही नाही कोणाला राग नाही आला, कोणाला काय नाही, मी सगळ्याला enjoy करू दिलं. ओके माझी धन्यवाद.
ओके,
माझं नाव रोनक जैन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्यानंतर आपल्या सर्वांचे प्रिय, आपल्या सर्वांचे लाडके,
सर्वांचे लाडके
हा बरं समजा, यानंतर आपल्या सर्वांचे प्रिय, आपल्या सर्वांचे लाडके आणि स्पेशल म्हणजे गणेश सरांचे चहिते, गणेश सर ज्यांच्यावर जीवापाड असं प्रेम करतात, तर त्यांच्यासोबत <laughs> त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत बसून आमचे विशाल सर आता रिव्ह्यू देणार आहे. या विशाल सर तुम्ही इकडं झोपू त्यांना, झोपू द्या, झोपू द्या त्यांना. विशाल सर या इकडे, त्यांनी त्यांचा रिव्ह्यू द्याला, तुम्ही तुमचा रिव्ह्यू द्या. या इकडून, या इथं त्यांच्या मांडीवर बसले तरी चाल. या इकडं
मध्ये या ना.
बसा, या इकडं बसा डायरेक्ट, काही विषय नाही. <laughs>
बस आमचे पाय चिपून तेवढं बसून घ्या.
हा बसून घ्या, बसून घ्या. हा.
माझं नाव विशाल योगेश जोशी. <laughs> नाही, माझं एक एकच गोष्ट आहे की बुवा ज्यावेळेस आपण रतनगडला चढतो <clears throat> त्यावेळेस आहे ना, खोटं नाही बोलत, आमचे इतके हाल झाले, इतके <chuckles> इतके परेशानी झाली विचारता सोय नाही.
नायगाव पण जास्त नसेल एवढं.
त्याच्यात आमचे गणेश भाऊ म्हणजे माझा परम मित्र, ते कमीत कमी दीड ते दोन किलोमीटर चालते. आज कमीत कमी म्हणजे इन आणि आउट चौदा किलोमीटर माझे भाऊ चालले.
पंधरा किलो.
आणि प्लस हा चढणं आणि उतरणं चौदा किलोमीटर, चौदा चौदा किलोमीटर माझे परम मित्र चालले.
आणि चढणं आणि उतरणं. हा, ते महत्वाचं आहे. हम्म. हा.
कधी आयुष्यामध्ये आहे ना, खोटं नाही बोलत, आयुष्यामध्ये ना माझे मित्र कधी चालले नाही.
हम्म. त्यांना सांगा. हो.
पण फर्स्ट फर्स्ट टाइम आहे ना माझे मित्र आहे ना चौदा किलोमीटर चालले.
ओके.
कॅमेरा.
हा.
चौदा किलोमीटर माझे मित्र चालले. त्याच्यात आमचा अंकुश भाऊ, तो तर आता झोपलेला आहे, कारण त्याचे हातपाय वगैरे दुखाले त्याच्यामुळं.
हम्म. हम्म. त्यांना सांगा.
हा ना, त्याचे हातपाय वगैरे दुखाले त्याच्यामुळे ते झोपलेले.
हा.
आणि एक आमचा परम मित्र अण्णा विशाल राऊत, खोटं नाही बोलत, तो कमीत कमी एक दीड किलोमीटर चालणारा माणूस तो चौदा किलोमीटर चालतोय.
हम्म. <laughs> बरोबर, बरोबर, बरोबर. त्यांना सांगा.
हा, चौदा किलोमीटर चालतोय. पण एक आहे, एक गोष्ट आहे, मला जो गाईड भेटला आम्हाला तो एक नंबर गाईड भेटला. आणि प्लस मध्ये
त्याचं नाव काय सांगायला पाहिजे?
अक्षय
अक्षय.
अक्षय अक्षय जेठे हा आमचा गाईड माणूस होता. त्याने आम्हाला व्यवस्थित सुखरूप रात्रीच्या याच्यामधून आम्हाला जंगलातून काढून आमच्या स्थाय म्हणजे जिथं गाडी उभा होती पार्किंगला तिथपर्यंत आणून सोडलं. चला, धन्यवाद भाऊ, माझे भाषण संपलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद. आता अ, यानंतर आपण अ, त्यांचा रिव्ह्यू घेणार आहोत, जे बऱ्याचदा आपल्याला सांगत असतात आम्ही इकडे जातो, तिकडे जातो, असं करतो, तसं करतो, आणि त्यांना किल्ले चढण्याचा पण खूप आनंद आहे, म्हणजे छंद आहे. अशा व्यक्तिमत्वाला आपण आता या रतनगडाविषयी विचारणार आहोत, ते म्हणजे अ, amol jadhav सर. तर amol jadhav सर, तुम्ही सांगा तुमचा रिव्ह्यू आता काय, तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं, काऊन वाटलं?
सर्वात प्रथम म्हटलं ना, विशाल
जरा मोठ्यानं बोला. असा वा- थकले नाही तुम्ही, तुम्ही अ, शिवप्रेमी आहात.
अरे आम्ही आहोत, पण जसं विशाल जोशी बोलला त्याच्यामुळे मला खरंच झोप आली.
हम्म. हम्म. <laughs>
पण ठीक आहे, एनिवेज रतनगडचा जो एक्सपिरियन्स होता अ, खूप छान होता. बट जसं आम्ही म्हणजे इथं आल्यानंतर चेक केलं की कळसुबाईचा जो हायेस्ट पॉईंट होता त्याच्या हिशोबाने जो रतनगड आहे तो फक्त चारशे मीटर छोटा होता. तर मला असं कुठं वाटतं की महाराष्ट्रातला मी सेकंड हायेस्ट पॉईंट कव्हर केला आहे. ठीक आहे. तर आता मला असं जे काउंटिंगमध्ये येतं आहे, आठवा का नवा माझा हा fort झालेला आहे.
तर खूप छान अ, होता एक्सपिरियन्स. फक्त थोडंसं जे अ, हे होतं ना की भीती वाटण्यासारखं, भीती माझ्यासाठी नाही पण बाकीचे जे अ, नवीन होते, ज्यांचा वय एज वगैरे म्हटलं तर वीस बावीसच्या आसपास आहे, ते आमच्या भरोश्यावर आलेले. तिथे अ, पायऱ्या ज्या वगैरे होत्या ना खूप उंच होतात, ते थोडंसं रिस्की होतं आणि सटकन वगैरे होती. त्याच्यामुळे आम्हाला थोडीशी भीती वाटली, सर्वांनाच वाटली, रवीलाही वाटली, मलाही वाटली, गणेशलाही वाटली. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं तिथं घाबरलो. एकदा त्यांना वरती पाठवलं आणि प्रत्येक ट्रिपच्या पूर्ण जे हे होतं ना, गाईड जो होता तो गाईडनं प्रॉपर नाही का आम्हाला इझी वेनं वरती पोहोचवलं, इझी वेनं आम्हाला खाली पण उतरवलं. खूप ट्रेन अनुभव अनुभवी गाईड होता, नऊ वर्षाचा अनुभव होता. सर्व पूर्ण प्रॉपर त्यांनी अ, पार केलं आम्हाला. त्याच्यामध्ये आमचा एक्सपिरियन्स झाला तो पूर्ण आम्हाला खूप छान वाटलं, अनुभव वगैरे खूप छान होता. आता आमचं माझं मनोगत एवढंच होतं. आता एकदा रवीचं विचारू त्याला कसं वाटलं.
आता बघा, अ, कसं असतं, गड किल्ले चढायचं म्हणजे तुमची शरीरयष्टी देखील मावळ्यांसारखी असावी लागते. पण आपली दैनंदिन अ, आचरण अ, कसं आहे की बसून राहायचं, दिवसभर काम करायचं, त्यामुळे आमची जरा शरीरयष्टी स्थूल झालेली आहे. म्हणून चढायला मात्र पहिली टेकडी ज्यावेळेस चढली तेव्हा मात्र बसा असा दम लागला होता ना की बस अ, विचारू नका तुम्ही. मला असं वाटलं होतं आता आपल्याच्यानं काही अ, रतनगड चढणं शक्य नाहीये. पण त्यानंतर काय झालं माहिती का, अ, ज्यावेळेस सगळेजण असे फॉर्ममध्ये आले थोडेसे आणि मग नंतर त्यांनी चालू केलं एक घोषणा छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या, अ, वेगवेगळ्या देवांच्या, बजरंगबलींच्या त्यांनी घोषणा चालू केल्या, श्रीरामांच्या घोषणा चालू केल्या. त्यानंतर जी ऊर्जा अंगामध्ये घुसली ना की मग पार पारच केला.
पूर्ण पार केलं,
परंतु एक महत्वाची गोष्ट म्हणजे मी पार करत आलो, करत आलो, करत आलो, पण नंतर अचानक असं अचानक उंच त्या टेकडी दिसली. म्हणलं अरे बाप रे बाप, इतकं चढायचं. त्यावेळेस काही वाटलं नाही, पण ज्यावेळेस अर्ध्या मधात गेलो म्हणलं आपण किती वर आलो बघूया मागे. अरे बाप रे बाप, <laughs> मी असा होतो नाईन्टी डिग्री म्हणजे अरे बाप. मी सोबत रस्त्याने काय केलं तर फुलांचे गुच्छे बनवले, ते काडी घेतली सोबत आणि ते बघितलं मी, अरे बाप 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 म्हणलं.
तिथेच टाकून दिलं. मी स्वतः डोळ्याने बघितलं, तिथेच जागी टाकून दिलं.
आणि ते मी तरी नाही, मी तरी चालवलं, थोड्या वेळ चालवलं वरती.
नाही, तो जागी टाकलं तिथे दोन पायऱ्यावर.
नाही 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 आठ दहा पायऱ्या चढल्या मी, नंतर थांबलो.
हा,
पण नंतर पायरी आली एका ठिकाणी पायरीच नाही. मग तिकडे असं लोखंडाला धरून दोन्ही हाताने धरून वर एका हाताने धरून जमत होतं.
डायरेक्ट टाकून दिलं.
पण म्हणलं आता कसं असतं, हा आहे बॅचलर, याच्या आगाना माग मी बुवा एकले, घरचे सगळे वाईफ वगैरे आहे. मग आता मी पण कॉलेजला असताना भीत नव्हतो, पण आता मला मात्र अशी भीती वाटली ना, हा अशी भीती वाटली नाही की बस मला म्हणलं अरे मला माझं एक असं सगळं चित्र येऊन गेलं, माझ्या मुलाचं, माझ्या घरच्यांचं, सगळ्या गोष्टी लोकांचे चित्र येऊन गेलं आणि मी घाबरून गेलो.
फॅमिली असली की असली.
म्हणलं हे फुल जे आहे मी मी परत कधीतरी येऊन घेऊन जाईल, म्हणजे फुल ठेवून दिली मी तिथं.
फुल
त्या फुलाच्या दर्शन घेतलं, देवीला द्यायचं ऍक्च्युली मला ते फुलं सगळे, परंतु मी हा
ते फुलं पर्सनली बायकोसाठी घेतले होते, खोटं बोलतायत, देवासाठी घेतले होते, पण ते घेतले होते आमच्या वहिनीसाठी.
अरे नाही नाही असं काही नाहीये, मी देवीसाठीच घेतले ते.
बहिणी गावी.
आम्ही दोन दिवस इकडे वहिनीपर्यंत जाऊ तर कसे राहणार रे बाळा ते फुलं.
लॉजिक आहे ना. तर अ, असा विषय आहे. मग आम्ही फुलं ठेवून दिले, फुलांच्या पाय पडलो, म्हणलं जाऊ द्या चला. आणि तिकडून अ, काळीज अ, हृदय हातात धरून आम्ही मी वरती गेलो आणि अ, शेवटी तो अ, थरारक अनुभव अ, खतरनाक होता. परत रिपीट त्या रस्त्याने आम्ही आलो नाही, मला शक्यच नाही आपल्याच्यानं. नंतर समोर आलो, शिडी वगैरे होती, तिकडनं पण हार्डच होतं सगळ्या गोष्टी, पण उतरलो. रात्रीचा अंधार झाला खूप सारा आणि त्या अंधारात अ, मात्र भीती मात्र अजून वाढली. पण आम्ही दोघांचे हात बनवले, हात हात धर दोघं दोघं धरून हात धरून खाली उतरलो कसे बसे साडेआठ पावणे नऊ पण टॉर्च लावून लाईटची. आणि विचार करा, आजूबाजूला सगळी डोंगरं होती आणि त्या डोंगराच्या मधून आम्ही दरी खोऱ्यातून आम्ही पायी पायी चालतोय. अरे बाप, म्हणजे तो अनुभवच वेगळा होता. आणि मला नाही वाटत की <laughs> असा अनुभव, म्हणजे मी ज्या जे गाईड होते आपले त्यांना विचारलं, तुम्ही कधी रात्रीची पावसाळ्यात ट्रॅक केलाय कसा? ते म्हणे माझ्या आयुष्यातला पहिला ट्रॅक आहे, गाईडचा पण आणि आमचा देखील पण. पण चला, आ, खूप चित्तथरारक अ, असा आमचा अनुभव होता आणि फार छान वाटलं आम्हाला. अ, असं काही नाही, भीती तर होती, रिस्क असते, परेशानी होतीच असते, पण त्याच्यातच मजा असते. त्यालाच तर मस्ती म्हणतात, धिंगाणा म्हणतात, enjoy म्हणतात.
एक चांगला अनुभव आला, थोडं ट्रॅकिंग चांगलं झालं.
हा, छान ट्रेकिंग झाला.
चालेल, खूप चांगलं.
ओके,
परत आपण आता आजचा व्लॉग तर संपलाय, आपण इथे एंड करू आणि परत उद्याचा आपण अनप्लॅन असल्यामुळे उद्याचा काय प्लॅन आहे तो अजून काही माहिती नाहीये. आपण उद्याचा उद्या बघू आता काय कुठे जायचं. तर परत भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.